नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? आम्ही खूप छान आहे आणि आज आपण बनवणार आहे मँगो आईस्क्रीम.
आंब्याचा पल्प असा काढून घ्यायचा आहे आपल्याला, आंब्याचा जो गर आहे तो.
बऱ्याच जणींना मात्र घरी आईस्क्रीम तयार करताना एक कॉमन अडचण येते, ती म्हणजे त्यांचा आईस्क्रीम व्यवस्थित सेट होत नाही, कारण त्या आईस्क्रीमला विकतच्या आईस्क्रीमसारखा मऊपणा नसतो. त्यात थोडे का होईना पण बर्फाचे क्रिस्टल्स जमा होतातच. असे का होतं आणि ते होऊ नये म्हणून नेमके काय उपाय करावे ते आपण पाहणार आहोत.
मी हा असा पल्प काढून घेतलेला आहे पहिला, ते तुम्हाला दाखवते. दोन आंब्याचा मी दोन आंबे घेतलेले आहेत, त्याचा हा पल्प आहे, त्याचं आईस्क्रीम बनवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकतात मी मँगो पल्प थोडासा शिजवून घेणार आहे. तर का शिजवून घेणार आहे, आपण फ्रेश फ्रूट्स घेतो तेव्हा त्याच्यात वॉटर कंटेंट म्हणजे पाण्याचा अंश असतात, त्याच्यामुळे आईस्क्रीममध्ये खूप जास्त क्रिस्टल येतात, म्हणून आपण हे कुक करून घ्यायचं. हे शिजवून घेतल्यामुळे मँगो पल्पमधील पूर्ण पाणी निघून जाईल आणि आपलं आईस्क्रीम क्रिस्टल फ्री बनेल.
झालेलं आहे आता हे. आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं हे असंच असून द्यायचं, थंड करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी पुढे सांगते मी काय करणार आहे ते तुम्हाला. मी हा बाऊल एक वाटी घेतलेली आहे, कोमट दूध आहे हे, कोमट दूधच घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण आता त्याच्यात ॲड करणार आहे मिल्क पावडर. तुम्ही बघू शकता दहा रुपयाची मिल्क पावडर आहे, ती याच्यात ॲड करायची आहे आपल्याला. कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर आपल्याला टाकायची आहे. आता आमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही आहे, त्याच्यामुळे मी मिल्क पावडर आहे तर मिल्क पावडर टाकणार आहे. आणि मिल्क पावडरचे जे लम्स आहेत ते सगळे आपण फोडून घ्यायचे आहेत आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. पावडर छान दुधात मिक्स झाली पाहिजे, थोडे पण लम्स राहिले नाही पाहिजेत, नाहीतर मग आईस्क्रीममध्ये पण आपले तसंच राहणार. आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हनी, ह्याच्यावर टाका हनी, आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हनी थोडंसं.
कोमट दुधातच आपल्याला हनी टाकायचं आहे.
साखर
त्याच्यानंतरला साखर साखर पण आपल्याला टाकायची आहे.
किती?
हे छोटा चम हे आहे. आता हे छान विरघळेल, पाच दहा मिनटं आपण ठेवायचं. साखर पण पण छान मेल्ट झाली पाहिजे याच्यात, दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे साखर पण, तोपर्यंत ठेवायचा. आणि हे आपण जो मँगोचा पल्प केला होता तो पण छानपैकी थंड होईल तोपर्यंत हे असं तयार करून आपण ठेवायचं आहे. आणि आपल्याला लागणार आहे व्हॅनिला आईस्क्रीम पण. तर व्हॅनिला आईस्क्रीम मी आणलेला आहे, तो एक नाही तर दोन चमचे तरी आपल्याला व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचा आहे.
नो मस्ती, नो.
मिक्सरच्या जारमध्ये आपण तो मँगो पल्प जो शिजवला होता, थोडासा गरम केला होता, तो टाकलेला आहे ह्याच्यात. आता ह्याच्यात आपण पाणी टाकाय हे टाकायचं आहे, सॉरी दूध, साखर, मिल्क पावडर आपण जे मिक्स केलं होतं हनी वगैरे ते आपण टाकलेलं आहे ह्याच्यात.
थंड झालं.
टाकायचं आहे व्हॅनिला आईस्क्रीम. अजून एक दोन चमचे व्हॅनिला आईस्क्रीम टाकलेला आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. आईस्क्रीमचा मोल्ड घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकतात. आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये आपण आईस्क्रीम भरून घ्यायचं आहे. हे आपण तयार केलेलं आईस्क्रीम ते भरून घ्यायचं आहे. टाक अजून,
थांब थांब थांब, ते
आणि तो ह्याला ठेव पाहिजे तर जवळ घे बाबू, जवळ घे, एका हातात मोल्ड पकड. हां
बरोबर त्यामध्येच गेला पाहिजे.
हां, व्हेरी गुड व्हेरी गुड.
सावकाश, अजिबात सांडवायचं नाही.
आणि थोडं
इथे मी ही आंब्याचे तुकडे करून घेतले आहेत मध्ये टाकायला.
बस बस, आता ओतूया आपण, राहू दे, बस बस.
आता मँगो टाकायचा आहे हाफ आपण. थांब बाबू, हे बघा असे मँगो.
सगळ्या
आता हे सगळे आपण भरून घ्यायचे आहेत. जास्त नको भरू, झाकण लावतो, बहुतेक राहत नाही वाटतं. लावा. आता हे एक एक आपण लावून घ्यायचं आहे.
आपण हे आईस्क्रीमचे मोल्ड जे भरलेले आहेत ना, हे थोडंसं आपण टॅप करून घ्यायचं आहे. असं टॅप करून घ्यायचं जेणेकरून कुठेही अशी रिकामी जागा असेल तर ती पण भरून निघते, त्याच्यामुळे असं टॅप करून घ्यायचं आहे. आणि आपण आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सहा ते सात आठ तास तरी आपण हे फ्रीजमध्ये सेट करायसाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतरला आपलं मँगो आईस्क्रीम रेडी झालं. हे थोडंसं राहिलेलं आहे आईस्क्रीम, तर आपण हे डब्यात वतून घेऊया.
छोट्या करायचं होतंस ना डब्यात.
असं दे. त्याच्यानंतरला आपण मँगोचे पीस टाकून घ्यायचे. फ्रीजमधून मी हे आईस्क्रीम मोल्ड काढलेलं आहे. त्यात हे आईस्क्रीम मोल्ड काढलेलं आहे फ्रीजमधून. हे थोडंसं थंड पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, थोडा वेळच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यात पण आईस्क्रीम लावलेलं आपण बघूया. तुम्ही बघू शकतात किती छान आईस्क्रीम लागलेलं आहे, सेट झालेलं आहे. थांबा,
थांबा आई, थांबा.
हळूहळू थांबा ना.
आता हे आईस्क्रीम काढून घेऊया आपण प्लेटीत.
हा आई आम्ही
मम्मी अजून एक स्पून दे ग.
Mango ice cream.
दोघांनी टेस्ट करा. आता या दोघांना आपण टेस्ट करायला देऊया.
घ्यायचं हॉटेलमध्ये खातो तसं,
प्राईज नीट बस मांडी घालून.
हॉटेलमध्ये खातो तसं थोडंसं घ्यायचं नाही, मस्त खायचं.
त्यांना दे का हातात. <laughs> खूप छान सेट झालेला आहे आईस्क्रीम हे पण.
हम्म घेते सटकते.
थांब थांब थांब. हा कसं लागतंय बाबू?
हे घे
मस्त.
छान लागतंय?
बर्फ आहे.
हा दे दीदीला दे. अरे वा, आता तू खा प्रांश, तू खा तू खा. हो
आम्ही मँगो आईस्क्रीम.
हम्म
काय आहे, कोणता आईस्क्रीम आहे पिल्लू प्रांश?
नाही
मँगो.
हा या खायला.
या खायला या खायला तर छान.
नाकात नको
यम्मी होतं.
पाहिजे
हा आम्ही
यमी.
या खायला म्हणून सांग.
या खायला खायला यावा.
यावा.
खायला यावा.
आता आपण हे मोल्ड आपण काढूया. आता आता पाण्यातून काढायचं आहे हे.
बंद कर, निघते का बघा ते.
हे बघ, आईस्क्रीम झाला आहे.
अरे निघालं.
अरे वा, निघाला आहे बघा.
दाखव बाळा. अरे वा,
अरे वा, खावा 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 पटकन, खावा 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 दोघं जण.
हुशार आहेत पोरं. खायचं गळते ते खावा.